Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बिबट्याची समस्या सोडवण्यासाठी प्रशासन काटेकोरपणे युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. मात्र जुन्नर तालुक्यात असलेली बिबट्यांची संख्या आणि पाळीव प्राण्यावर होणारे हल्ले हे कमी होत नाहीत. सध्या बिबट्यांचे कळप नागरी वस्तीत येऊ लागल्याने नागरिकांमध्ये कमालीची दहशत निर्माण झाली आहे. बांगरवाडी परिसरात यमाई मंदिराजवळ दोन बिबट्यांनी धुमाकूळ घातला. एका घराच्या कंपाऊंडवरून घराच्या अंगणात आले. तिथे त्यांनी पाळीव प्राण्याचा शिकार करण्याचा प्रयत्न केला.